तू तरी जावं जा। जा। तो मालतर जाऊ दे मी जावणच दे नन तू जा ना नाही जा जा नाही ते जा नाही जा काय तू नाही जाऊश हा का नाही सांग तू लांब तुला नीट द्यायला कळत नाही का नीट म्हणजे मला काय सांगायचं नाही एकदा हा मन आपण मन मी ना माझ्या बापाला न सांगितलं आणि तिथून पण नाही ना काय झालं पोलीस स्टेशन जाईल मी जाऊ दे सोल हा का नाही सांग ए तुला एकदा बोलायला कळत नाही का तुझी जास्ती चाकल एकदा हा मन तुला गाडीत नाही नेली तिथून तुम्ही गाडी दोघांना काढी लाव माझे इथे येऊ नको मी ना पोलीस स्टेशन खरच जाईला तुला ना एकदा हा मन तुम चिंत्या गाडीत तुला तुला मी तेच सांगते दहा वेळात तुला तुझ्या गाडीत दोघींना काढी लाव माझ्या इथे येऊ नकोस तुला ना डोक्याचा भागच दिला नाही वाटत हे असलं प्रेम करतो का तू वेळ यायचं पोरींच्या मागे त्यांना त्रास द्यायचा त्यांचा हात धरायचा चार लोक काय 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 बोलतात विचार करतो का तू तू कधी बोलते ना ना मला माहितीये आज माझ्या मागे फिरते उद्या का दहा पोरींच्या मागे फिरशील तसला माणूस नाही काय मी काय मी तुझे जे सगळं आहे ना ते सगळं माझ्या कानावर ते सगळं मला माहितीये काय आलंय काय आलंय नको सांगाल काय काय सांग की तिथून बोल मी तुझ्या खरं प्रेम करतो म्हणून मी तुझ्या मागे तू ना तू हा येऊ लोक सांग लांबून बोल तुला आला ऐकू मी आहे ना तू आहे ना किती गुण उधळतो ना सगळे मला माहितीये सगळे मला लोक काय उधळलं काय उधळ किती पोरींच्या मागा मागे फिरतो ना सगळं माहितीये हिचा फोन आला हिला पिल्लू बोल तिला बाबू बोल सगळं माहितीये मला असला माणूस आपण नाही काही आपण खेम केलं तर तुझे सगळं माहिती तुझं असला माणूस आहे का नाही आहे सगळं माहिती बाकी गेली उलट मला नाही फलक फलक चला आपण दोघ जाऊ आणि नकोलूड नाही सोलू शकत नाही शकत जाऊ दे बाबा जातो इचार कर माझ्या कर फक्त ला दिवसा एकदाच जातो बाबा जाऊ दे एकदा विचार कर कि माझ्या प्रेमाचा असं का तू अग लागता नाही तर दिवस माझा विचार कर काना खाली दिल नाही तुझ्या नाही तू अरे पिल्ल माझ खाली प्रेम आहे तुझ्या इथून निघा तू इथून निघ तू दगड टाकू डोक्यात खर प्रेम आहे माझ टाकू दग डोक्यात निघ इथून लवकर निघतो का विचार कर اے لے واصل لکا لیس پټلنی تی لا گاولل دغلیز وثلت وتی ختن بوله واصل نہ अय सायली इकडे दुपार काय झालंय तुला माहिती का तो, तो सूरज कस माग लागलाय काय आलं अख्या रस्त्याने माझ्या माग माग आला किती वेळ त्याला सांगितलं मला ना आवडत तू ना आवडत तरी माझ्या माग माग येतो त्रास येतो आज तुला माहिती त्याने काय केलं सायकल आडवी घातली आणि हात धरला माझा कशी जाऊ मी आता इथून पुढे तासाला चल त्याच्या अन्नाकडे चल